नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी येत असते. त्यामुळे ह्या आषाढ महिन्यात जी एकादशी असते त्याला आषाढी एकादशी असे म्हटले गेले जाते. आषाढी एकादशी हा अत्यंत शुभ किंवा पवित्र दिवस मानला गेला आहे, कारण या दिवशी आषाढी एकादशी या दिवशी पंढरपुरामध्ये तसेच जिथे विठ्ठल मंदिर आहे तिथे विठ्ठलाचे दर्शन, विठ्ठल रुक्मिणीचे या दिवशी या दिवशी दर्शन घेतले जाते. त्यामुळे सर्वत्र जिथे विठ्ठल मंदिर किंवा पंढरपुरामध्ये या दिवशी सर्वत्र गर्दीही होत असते. या दिवशी उपवास केला जातो. तसेच या दिवशी हरिपाठ, भजन, कीर्तन व विठ्ठल पांडुरंगाचा या दिवशी गजर करत टाळाच्या गजरामध्ये विठ्ठलाचे नामस्मरण स्मरण केले जाते. त्यामुळे आषाढी एकादशी या दिवशी पंढरपुरामध्ये तसेच जिथे विठ्ठल मंदिर आहे तेथे सर्वत्र भरपूर विठ्ठलाच्या दर्शनासाठी या दिवशी गर्दी असते. आषाढी एकादशी या दिवशी विठ्ठल म्हणजे पांडुरंगाची व रुक्मिणीची या दिवशी पूजा केली जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.